हाय मित्रांनो, नमस्कार. मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंके यूट्यूब चॅनेलवरती परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त मजेत? आम्ही पण मस्त मजेत आहे. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे. तर सकाळ सकाळी मी झोपेत होते, त्याच वेळेस नळाला आलं पाणी. तर आज उठायला उशीर झाला, 7 वाजले उठायला. तर उठल्या उठल्या पाणी भरायला लागल्या मी, कारण की प्यायला पाकच पाणी नव्हतं आणि पाणी आल्या आल्या पहिल्यांदा पाण्याचं काम केलं. तर पाणी भरायला लागल्या. तर ह्या बॉटल भरून आपण फ्रीजला लावायच्या आहेत, कारण की आता गरमी खूप सारी वाढलेली आहे. तर थंड थंड कूल कूल पाणी प्यायला मस्त मजा वाटते. तर चला, पाणी भरून घेते. तर चला तुम्हाला निसर्ग दाखवते बाहेरचा कसा आहे. तर सकाळची वेळ म्हणजे लय पण पहाट नाही की 7 वाजलेले आहेत. तर 7 वाजताचा निसर्ग बाहेरचा चला बघूया. तर हंडा लावते पाण्याला. तर ही 3 कोंबडा आहेत, ही सकाळ सकाळी दारात येऊन आरवतात. आरवतात म्हणजेच की उठा म्हणून सांगतात सर्वांना की बवते ती. आमच्याकडे बोलतात की कोंबडा बवाला, की सकाळच्या 6 वाजले, 5 वाजले, असं कोंबड्याच्या ह्याच्यावर गावचे लोक अंदाज लावतात की किती वाजले ती. तर चला, तसंच काहीतरी आमच्या गावाला पण आहे की ही 3 कोंबडं आहेत, ती सर्वांना उठवतात. लेट जरी झालं तरी त्या कोंबड्याच्या आवाजानं सर्वजण उठतात, आमच्या म्हणजे गल्लीत जेवढी लोक आहेत तेवढी. तर ही मोटर आम्ही इथं बसवल्या, दरवाजाच्या मागं ॲडजस्ट केल्या, कारण की मोटर बसवायला आपल्याला सेफ असा जागा नव्हता, त्यामुळं दरवाजाच्या मागं आम्ही बसवलेले आहे. तर चला पाणी भरून घेते. तर यशराज उठतोय का बघते. कारभारी गेले ती उठून शेतावर दूध काढायला. तर यशराज उठता उठेना, मी उठल्यापासून त्याला उठवत्या, उठ बाळा, माझं पाणी भरून होतोवर तू तरी आंघोळ करून घे. तर यशराज काय उठाय मागं ना. तर त्यानं चालवलं आहे 2 मिनटं, 5 मिनटं, थांब की मम्मी, थांब की मम्मी. तर असं करून वेळ निघून गेला. तर घरातलं सर्व काही आवरून आम्ही आलो शेतावर.
तर मित्रांनो, शेतावर आल्या आल्या 4 वाजलेल्या, तर 3 ते 4 वाजलेल्या. आम्ही शेतावर गेल्या गेल्या कोंबड्या सगळ्या आतमध्ये आल्या, त्यांना मी खायला टाकले. तर ते कोंबड्या खायला लागल्या त्या. आणि कारभाऱ्यांचं चाललंय जनावरांना पाणी दावायचं, पाणी वैरण चालल्या कारभाऱ्यांची. तर चला, ही बघा आमची लक्षी कशी करत्या. तर ही पाडी आम्ही नवीन आणलेले आमच्या नंदकडनं. तर बघा, तर असं करत शेतातलं शेडवरचं काम आवरलं आम्ही. आणि आम्ही आता म्हणजे पाला काढायला जाणार आहे. तर आता वाजले ते 4, तर 6 वाजेपर्यंत 2 तासात काय होईल तेवढा पाला काढायचा आहे. तर हे बघा, पाला काढून झाला आहे. म्हणजे आता वाजलेत 6, कारण की पाला काढताना व्हिडिओ केला नाही. आणि आता मजाक मस्ती चालल्या मुलांची, त्यामुळं चला म्हटलं थोडासा व्हिडिओ करावा. तर या विराजला आमच्या बसून पाला काढा येईना झाला आहे, तर तो मांडी घालून पाला काढायला लागलेला. तर त्यामुळं व्हिडिओ करताना त्यानं पाय पसरलं की व्हिडिओमध्ये दिसतंय मांडी घालून पाला काढलाय म्हणून. तर असाच हसी मजाक करत आम्ही पाला काढला आणि आता घरी जायचं आहे. तर मला जरा कालवणाला आपल्या आमटीला चवाळ्याच्या शेंगा बघायच्या आहेत. तर चला दुसऱ्या शेतामध्ये चालले आम्ही चवाळ्याच्या शेंगा घ्यायला. तवर यशराजचं बघा चाललंय निसर्गाचा व्हिडिओ घ्यायचा. तर निसर्ग बघा संध्याच्या 6 वाजता कसा आहे आणि खूप छान वातावरण झालं आहे. त्यामुळं यशराज लागला आहे व्हिडिओ करायला आणि माझं चाललेलं चवाळ्या शेंगा तोडायच्या, तर झाल्या तोडून. आता चाललो आहे आम्ही घरी. तर मित्रांनो मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर शेतातला व्हिडिओ छोटासा मी ब्लॉग केला आहे, पूर्ण असं तुम्हाला दाखवलं नाही आम्ही शेतात काय काय. तर हा जास्त काय दाखवाय गेलं तर जास्त मोठा व्हिडिओ होणार, त्यामुळं मी शॉर्ट व्हिडिओ थोडा थोडा केला आहे आणि तोच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की माझी दिनचर्या काय आहे ती. तर यशराज चाललंय त्याचा निसर्गाचा व्हिडिओ घ्यायचा. तवर मी चला चवाळ्याच्या शेंगा आणल्या त्या वाट्यातून, त्या टॉवेलमध्ये बांधते, कारण की पिशवीत ठेवाय आता जागा नाही, कपडे आहेत ती पिशवीमध्ये शेतातली. तर ह्या बघा चवाळ्याच्या शेंगा. तर शेतात आलं की मुठभर का होईना आपल्याला भाजीला आमटीला भेटतं की बाबा ना, असं नाही की बाजारातच गेलं पाहिजे आणि बाजारला गेल्याशिवाय आपल्यात भाजीला काय मिळणार नाही. शेतावर आलं की थोडं का होईना मुठभर का होईना आपल्याला भाजीपाला भेटतो. तर चला शेतकऱ्याचं जीवन कसं आहे कसं नाही हे तुमच्याबरोबर शेअर करण्याचा मी प्रयत्न केला. तर मित्रांनो मैत्रिणींनो, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला धन्यवाद.
टावेलच ही वर धर.
रस्त्यानं जाताना सरळ जायचं नाही काय? झोप आता तिथंच.
उठ. चल की.
अरे उठ की विराज.
हात दे.
तू पडशे.
अरे उठ की.
भैया.